जीवन आनंदाने जगण्याचा आपला भारतीय रामबाण मार्ग कोणता? स्वतःचं कर्तव्य आनंदाने करत जगणार आहे. खरंच लक्षात घ्या की ही कर्तव्य भावना आपलं बळ असतं. कुठलंही माझ्या वाट्याला दुःख आलं, अपयश आलं, विश्वासघात, अपेक्षाभंग, अपमान माझ्या, तरी मला जे आनंदाने भक्कम न डगमगता पायावर उभं राहायचं, हे बळ कशातून येईल? कर्तव्य भावनेतून येईल. की नथिंग डुईंग, उद्या सकाळी उठायचं आहे आणि मला माझं कर्तव्य करायचं आहे, आणि करायचं आहे ना तर ते आनंदाने करायचं आहे. स्वामीजींनी, विवेकानंदांनी जे शिकवलं, in your life do what you enjoy, but if you can't then learn to enjoy what you do. तुझ्या जीवनात जे करण्यात तुला आनंद आहे ते कर, पण जर असं जीवन जगावं लागलं की अरे नाही, गिवन the choice, मला अमुक करायला आवडलं असतं आनंद, पण नाही ना आता हे करावं लागतंय. हां, तर स्वामीजी सांगतायत की करायचंय ना आता, आता मग ते आनंदाने कर, but if you can't then learn to enjoy what you do. की आता हे जे करतोय आता मनापासून, आता जीव ओतून, आता ते उत्तम आणि प्रतिभावंत, आता ते कार्यक्षम, असं उत्तमच कर. हा तो संकल्प आहे.